लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 29. स्वरा मासुमियतने म्हणाली, मला काय माहीत ती मला मम्मी का म्हणाली. तिथे तिने घाबरून असं म्हटलं होतं स्वतःला वाचवण्यासाठी, आणि इथे कदाचित चुकून म्हणाली असेल. अद्वैत फक्त तिचा चेहरा बघत राहिला. स्वरा आपली पापणी लवते आणि हळू आवाजात विचारते, काय झालं? असे का पाहताय? मी काही चुकीचं केलं का? मी खरं सांगते, मला खरंच माहीत नाही ती कुठून आली होती आणि मग तो माणूस तिला मारत होता ना, म्हणून मी तिला वाचवलं. इतकी छोटी आहे, किती गोड आहे तीर्थरूप. अद्वैत तिच्या थोडा जवळ गेला तेव्हा स्वराचे पुढचे शब्द तिच्या गळ्यातच अडकले. ती फक्त त्याच्याकडे पाहू लागली, तर अद्वैत तिच्याकडेच बघत होता. अद्वैतने हळूच आपला हात तिच्या मानेला लावला आणि तिचा चेहरा जवळ ओढत हळू आवाजात म्हणाला, हम्म, समजलं, एवढं एक्सप्लेनेशन देण्याची गरज नाही. स्वराने त्याच्याकडे पाहिलं. ती काही बोलणार होती, पण त्याआधीच अद्वैतने तिचे ओठ आपल्या ओठांच्या कैदेत घेतले. तिच्या डोळ्यांत आश्चर्याचे भाव उमटले, पण अद्वैत डोळे मिटून तिला किस करत होता. स्वराने एक दोनदा स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण अद्वैतची पकड तितकीच घट्ट होत गेली. शेवटी हार मानून स्वराने डोळे मिटले आणि आपल्या हातांनी त्याच्या खांद्यांना घट्ट पकडले. अद्वैतने तिचा स्पर्श जाणवताच अधिक उत्कटतेने तिला किस करू लागला. स्वरा काहीही हालचाल न करता डोळे मिटून फक्त त्याला अनुभवत होती. थोड्या वेळाने अद्वैतने तिला सोडलं तेव्हा स्वराने डोळे उघडून खोल श्वास घेतला आणि त्याच्याकडे रागाने पाहिलं, तर अद्वैतच्या ओठांवर हलकीशी स्मित होती. स्वराने त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला ढकलत म्हणाले, तुम्ही काय करत असता? नेहमीच तुमची मनमानी. हे बोलून ती निघायला लागली, पण अद्वैतने तिचा हात धरून तिला मागे ओढत स्वतःच्या बाहुपाशात घेतलं आणि म्हणाला, तूही तुझी मनमानी करू शकते. मला अजिबात वाईट वाटणार नाही. आपण पती पत्नी आहोत. आपलं नातं इक्वलिटीचं आहे. मी मनमानी करतोय तर तूही कर, मी नक्कीच नाही म्हणणार नाही. स्वरा त्याच्या चतुराईला ओळखून होती. तिने कोपराने त्याच्या पोटावर हलकेच मारून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, हटा, त्रास देऊ नका. अद्वैत तिला सोडत म्हणाला, अच्छा ठीक आहे, जा, नाही देत त्रास. ती पटकन खोलीतून बाहेर निघून गेली. या माणसासोबत राहणं तिच्यासाठी खूप अवघड होतं, पण हेही खरं होतं की अद्वैतशिवायही आता ती राहू शकत नव्हती. रात्री सगळे एकत्र डिनरसाठी बसले. ती लहानगी मुलगी अथर्वच्या शेजारच्या खुर्चीवर बसली होती. ती सगळ्यांकडे टुकूर टुकूर पाहत होती. त्यापैकी तिला फक्त स्वरा आणि अथर्व माहीत होते. तिने फक्त त्यांनाच मॉलमध्ये पाहिलं होतं. स्वराने तिच्या प्लेटमध्ये जेवण वाढलं आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत प्रेमाने म्हणाली, काय झालं बेबी?
जेवत का नाहीयेस? अद्वैतची नजर तिच्यावर पडली. ती थोडी उदास वाटत होती. अद्वैत तिच्याजवळ येऊन तिला आपल्या मांडीवर घेतलं आणि तिच्या केसांवरून हात फिरवत प्रेमाने म्हणाला, अच्छा ठीक आहे, तू जेवत नाही आहेस तर चल, मी तुला भरवतो. हे बोलत अद्वैत तिला जेवण भरवू लागला. त्या मुलीने स्वराकडे पाहिलं, मग अद्वैतकडे आणि पुन्हा स्वराकडे पाहत म्हणाली, पली, ये हेचम तुझे हचबंड आहे. स्वरा तिला पाहू लागली. ती आता तिला मम्मी म्हणत नव्हती, पण परी म्हणत होती. स्वराला जाणवलं की तिने घाबरून चुकूनच मम्मी म्हटलं होतं. शिवाय तिचा आवाज अजून स्पष्ट नव्हता, ती तुतळत होती. स्वराने स्मित करत होकार दिला. तेव्हा त्या मुलीने पुन्हा अद्वैतकडे पाहिलं. अद्वैतने हसून विचारलं, तसं तुझं नाव काय आहे बेबी? त्या मुलीने काही वेळ विचार केला आणि गप्पच राहिली. अद्वैतला समजलं नाही की तिने आपलं नाव का सांगितलं नाही. अथर्वने तिचा हात धरून विचारलं, काय झालं? तुझं नाव नाहीये का? तुला कोणी बोलावतो तेव्हा कसं बोलावतो? त्या मुलीने हळू आवाजात सांगितलं, ए लडकी. शैलवीजींना त्या छोट्याशा निरागस मुलीवर खूप दया आली. त्यांनी अद्वैतकडे बघत विचारलं, अद्वैत, याबद्दल काही माहिती मिळाली का? ज्या प्रकारे ही सांगते आहे त्यानुसार वाटतंय की हिचं काही नावच नाही. माझ्याकडे उद्यापर्यंत सगळी माहिती येईल आई, तू काळजी करू नको, अद्वैत म्हणाला. तेवढ्यात अथर्व म्हणाला, पण हिला काहीतरी नाव तर ठेवायला पाहिजे ना. आपण तिला काय म्हणणार? ती मुलगी अथर्वकडे बघायला लागली आणि मग तिने बाकीच्यांकडे पाहिलं. केशवजींनी सगळ्यांकडे पाहत म्हणाले, आपण हिचं नाव आयत ठेवूया, कसं वाटतं? स्वराला हे नाव खूप गोड वाटलं. तिने लगेच होकार देत म्हटलं, हो, हे खूप गोड नाव आहे ना, आयत. आपण हेच ठेवू. तेवढ्यात अथर्व आनंदाने म्हणाला, हो, तिचं नाव आयत. आणि मग आपण हिला आयु म्हणू, जसं वहिनी त्यांच्या भावाला म्हणतात. त्याचं हे बोलणं ऐकून अद्वैत हसला आणि म्हणाला, तर तू हिचं निकनेमही ठेवत आहेस का? अथर्वने पटकन मान हलवून होकार दिला. ती मुलगी अद्वैतकडे पाहत म्हणाली, आयत. अद्वैतने तिच्या डोक्यावरून हात फिरवत प्रेमाने म्हटलं, हो आयत, हे तुझं नाव आहे. ती मुलगी हसली आणि अद्वैतला जाणवलं की जेव्हा ती हसते तेव्हा तिच्या चबी गालांमुळे तिच्या डोळ्याही जवळपास बंद होतात. अद्वैत तिला बघून खुदकन हसला. ती खरंच खूप गोड होती. अद्वैतने मनाशी ठरवलं की तो लवकरात लवकर या मुलीबद्दल सगळं काही शोधून काढेल. जेवण झाल्यावर स्वराने त्या मुलीला आणि अथर्वला एका रूममध्ये झोपवलं. झोपण्यापूर्वी स्वराने त्यांच्यासाठी एक गोष्ट वाचून दाखवली. अथर्वला या गोष्टींमध्ये कधीही रस नव्हता. तो कुणाच्याही मदतीशिवाय आरामात झोपू शकत होता. पण त्या मुलीसाठी त्याने काहीच बोललं नाही. सगळ्यांना जाणवत होतं की आधी अथर्व स्वरासाठी बदलला होता आणि आता आयतसाठी.
इकडे स्वरा रूममध्ये आली तेव्हा अद्वैत तिथे नव्हता. बाथरूममधून पाण्याचा शिडकावा ऐकून कळलं की तो आंघोळ करत होता. ती आरामात बेडवर बसली आणि काहीतरी विचार करू लागली. तेवढ्यात अहिरा रूममध्ये आली. स्वराने तिला पाहिलं तेव्हा अहिरा पटकन तिच्याजवळ बसत म्हणाली, वहिनी, I need your help. स्वराने तिला पाहून विचारलं, दीदी, तुम्ही इतक्या गडबडीत का आहात? असं काय झालं? काय मदत हवी? अहिराने एक छोटासा चेहरा करत म्हटलं, वहिनी, I need your help. काय झालं दीदी? असं काय घडलंय? स्वराने विचारलं. अहिराने तोंडवाकड करत विचारलं, मला सांग ना, मुलं कशी पटवतात? स्वराने आश्चर्याने विचारलं, पण तुम्हाला का हवे आहे मूल कसे पटवायचे उपाय? अहिरा हट्टाने म्हणाली, अगं सांग ना. स्वराने थोड तोंड करून उत्तर दिलं, पण मला काही अनुभवच नाही आहे. मला तर तुमचे भाऊ बिन पटवलेले मिळाले. तिने ज्या पद्धतीने हे सांगितलं त्यामुळे अहिराला हसू आलं. स्वरा स्वतःही हसत म्हणाली, मला खरंच काही माहीत नाही. आता तुम्ही का हसताय? अहिराने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, पण मला कळायला पाहिजे. माझे आतापर्यंतचे सगळे आयडिया फ्लॉप झाले आहेत. मला समजून घ्यायचं आहे की मूल पटवतात कसे. स्वराने थोडा विचार केला आणि पटकन तिचा फोन उचलला. ती म्हणाली, चला गुगलला विचारूया. हे म्हणतच तिने गुगलवर सर्च केलं, मूल पटवायचे उपाय. अद्वैत दोन्ही मुलींना आश्चर्याने पाहत होता, ज्या गुगलवर मूल पटवायचे उपाय शोधत होत्या. स्वराने फोनवर बघत म्हणाली, हे बघा, टॉप 10 मुलगे पटवायचे उपाय. स्वराने तिचा फोन अहिराच्या पुढे केला. अहिरा ते पाहू लागली. पहिली स्टेप होती मैत्री, आणि पुढे लिहिलं होतं की ज्याला तुम्हाला पटवायचं आहे त्याच्याशी आधी मैत्री करा. अहिरा तोंड वाकड करत म्हणाली, मित्र बनवा माय फूट. मी त्या माणसाकडे बघते तर त्याला काटे टोचतात. तो मला ओरडतो की मी त्याला का घुरते आहे. हे म्हणत तिने तोंड वाकड केलं. तेवढ्यात अद्वैत म्हणाला, आता काही राहिलं नाही का तुमच्याकडे, जे मूल पटवायला सुद्धा तुम्ही गुगल करताय? त्याचा आवाज ऐकून त्या दोघी हतबंब राहिल्या. स्वराने मानवर करून त्याच्याकडे पाहिलं तर अहिराने वळून त्याच्याकडे पाहिलं. अद्वैत हात बांधून बाथरूमच्या दाराशी टेकून उभा होता आणि त्या दोघींना घुरत होता. अहिराने पटकन स्वराचा फोन बेडवर फेकला आणि म्हणाली, मला ऑफिसचं काम आहे, मी नंतर बोलते. ती तिथून पळ काढून निघून गेली. स्वरा तिला फक्त पाहत राहिली. ती मुलगी स्वतःला वाचवून स्वरा फसवून पळून गेली होती. आता अद्वैत स्वराकडे चालायला लागला. स्वराने पाहिलं, तो शर्टलेस होता. घाबरत म्हणाली, मी अथर्व आणि आयातला बघून येते. हे म्हणत ती जाणार होती, पण अद्वैतने पटकन तिचा हात पकडला. स्वराने डोळे मिटले आणि अद्वैतने विचारलं, तुला काय गरज पडली मूल पटवायची, सांग जरा.
स्वराने घाबरून अडखळत उत्तर दिलं, मी नाही. ते तर तुमच्या बहिणीने विचारलं. त्याचा आल्या होत्या. त्यांनी विचारलं की मूल कसं पटवायचे. मला नाही माहीत. मला काय करायचं आहे, मला तर आधीच तुम्ही मिळाला आहात. तिला असं अडखळताना पाहून अद्वैतच्या ओठांवर हलकीशी स्मित रेष आली, जी त्याने पटकन लपवली. तिला त्रास देण्यात त्याला खूप मजा येत होती. त्याला माहिती होतं की हे सगळे खुराफात त्याच्या बहिणीचे आहे, पण तिने स्वतः वाचवून स्वराला फसवलं होतं आणि याचा फायदा अद्वैत घेत होता. अद्वैतने तिला मागून घट पकडत विचारलं, तर मग काय सांगत होतीस तू तिला? मूल पटवायचे टॉप 10 उपाय? मला पण सांग जरा, गुगलने तुला काय शिकवलं? ती घाबरून म्हणाली, नाही, काहीही शिकले नाही. मला का शिकायचं आहे? ती जवळपास रडवेली झाली होती. हा माणूस तिला त्रास देतच होता. आणि तेवढ्यात अद्वैतने तिच्या मानेवर आपले ओठ ठेवले. स्वराचा संपूर्ण शरीर स्थिर झाले. अद्वैतला अचानक काय झालं होतं हे तिला कळत नव्हतं. पण आता ती काही बोलत नव्हती ना हलत होती. क्रमशः टू बी कंटिन्यूड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.